जय माता दी. मी आहे अ, नवकिरण तरुण मित्र मंडळ ट्रस्ट येथे आणि माझ्या प- पाठीमागे महाप्रसाद सुरू आहे. तर अ, हा महाप्रसाद आपण आजच आहे की रोज देता?
नाही, दररोज नवरात्रीचे नऊ दिवस सकाळी सात ते रात्री दोन वाजेपर्यंत.
अरे बापरे. आणि मग अ, तुम म्हणजे द- कि- दिवसभर किती भाविक अ, या प्रसादाचा, महाप्रसादाचा लाभ घेत असतात?
दिवसभरात बारा ते पंधरा हजार भाविक लोक प्रसादाचा लाभ घेतात.
म्हणजे तुमच्या मंडळाचं अ, ब्रीद हेच आहे की अन्नदान, अन्नदान करणं, म्हणजे बाकी कुठल्याही गोष्टीवर जास्तीचा पैसा खर्च न करता आपलं मंडळ फक्त अन्नदानावर पैसा जास्त खर्च करतोय, म्हणजे जनसेवा आपण करत असतात.
अन्नदान. बरोबर. बरोबर.
तर आपल्याला ही प्रेरणा कुठून मिळाली?
देवानेच आमच्या डोक्यामध्ये टाकलं, त्याच्याने आम्हाला प्रेरणा भेटली. पण चुकीच्या ठिकाणी पैसे घालवण्यापेक्षा हे आम्ही केल्याने आमच्या मनाला समाधान वाटतं, त्यामुळे आम्ही हा महाप्रसादाचा उपयोग केला.
खूप छान, खूप छान. एक नवीन संदेश देणार आहे मित्रमंडळ.